आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. अज्ञात महिलेनं मंत्रालयातील देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर तोडफोड करण्याचा प्रयत्न केलाय. सचिव गेटमधून या महिलेनं मंत्रालयात प्रवेश केला. विशेष म्हणजे या महिलेनं पास न काढताच मंत्रालयात प्रवेश केल्याचं कळतंय. तोडफोड करणाऱ्या महिलेचा सध्या पोलिसांकडून शोध सुरू आहे. त्यामुळे मंत्रालयाच्या सुरक्षिततेवर मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आपण हा व्हिडिओ पाहू शकतोय. हीच ती महिला आहे जिनं देवेंद्र फडणवीसांच्या दालनाची तोडफोड करण्याचा प्रयत्न केलाय आणि पास न घेताच ती खरं तर दालनामध्ये घुसली. त्यामुळे ही महिला नेमकी कोण आहे, कुणाच्या सांगण्यावरून ती आली आणि खरंच तिचं काही हे सगळं कृत्य करण्याचं नेमकं काय कारण आहे त्याचा सध्या शोध घेतला जातोय आणि या महिलेचा सुद्धा शोध घेतला जातोय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतोय कशा पद्धतीने ही महिला येते आणि देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयाची तोडफोड करण्याचा प्रयत्न करते. या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी हिरा ढाकणे यांच्याकडून. हिरा, काय सांगाल, नेमकं काय घडलंय?
मोहिनी, ही जी घडलेली घटना आहे ती काल संध्याकाळी 6 वाजता ही घटना घडली. एक अज्ञात महिला आली आणि तिने फडणवीस यांच्या कार्यालयात घुसली आणि ती समोर असलेल्या महिलांनी आल्यानंतर आरडाओरडा सुरू केला. पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या विचारपूस करेपर्यंत महिलांच्या जवळपास असलेल्या कुंड्या आहेत त्या सुद्धा फेकून दिल्या. त्यासोबतच ज्या फडणवीसांची दालनाच्या बाहेर लावलेली असलेली पाटी तीही काढून फेकली. पोलीस येईपर्यंत त्या महिलांनी संपूर्ण परिसरामध्ये गोंधळ आणि नासधूस सुद्धा केलेली आणि त्यानंतर पोलिसांनी सुरक्षांनी या महिलेला शोधण्याचा प्रयत्न केला. ती महिला त्या ठिकाणून त्या महिलांनी तिथून बाहेर पडली. मात्र कालपासून पोलीस आतापर्यंत त्या महिलेचा शोध घेत आहेत. नेमकी महिला कुठून आली होती, काय आली होती, तिचा उद्देश काय होता, हे सर्व प्रश्न उपस्थित होतात. सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित होतो म्हणजे फडणवीस राज्याचे गृहमंत्री असून सुद्धा त्यांच्या कार्यालयाची अवस्था अशी होऊ शकते किंवा त्यांच्या कार्यालयापर्यंत कुठलीही व्यक्ती पोहोचू शकते, तर बाकी लोकांचं किंवा बाकी मंत्र्यांची सुरक्षा वाऱ्यावरती का, असा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. त्यासोबतच जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्या नागरिकांना जाण्यासाठी मंत्रालयामध्ये विशेष पासची गरज असते. तो पास 2 नंतर मिळतो आणि 6 वाजल्यानंतर मंत्रालय सुद्धा बंद होतं. त्यानंतर मंत्रालयात ही महिला कर्मचारी ही जी महिला होती ती कशी होती यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. या संपूर्ण परिस्थितीत आता गृह खातं किंवा पोलीस काय ऍक्शन घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी नक्कीच धन्यवाद हिरा दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय मंत्रालयाची सुरक्षितता सध्या वाऱ्यावर असल्याचंच आपण यातनं पाहतोय, कारण कुणीही व्यक्ती येते आणि उपमुख्यमंत्री गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयाची अशा प्रकारे तोडफोड करते. त्यामुळे सगळे हे कर्मचारी नेमके झोपलेले होते का किंवा कशी काय ही महिला या ठिकाणी आतमध्ये प्रवेश करू शकते असा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आणि एकूणच या सगळ्या प्रकरणावर आता या सगळ्या मंत्रालयाच्या कर्मचाऱ्यांना उत्तर देणं भाग आहे, कारण मंत्रालयाच्या उपमुख्यमंत्र्यांच्या दालनाची या महिलेनं ही तोडफोड केल्याचं आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे पाहू शकतोय. सध्या या महिलेचा शोध घेतला जातोय. काल खरं तर ही घटना घडली होती आणि आता या घटनेला साधारणतः 12 तासांच्या वर वेळ उलटून गेलेला आहे. त्यामुळे अजूनही या महिलेचा पत्ता लागला नाहीये. त्यामुळे ही महिला नेमकी कोण होती हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. दरम्यान नेमकं काय घडलंय या ठिकाणी आपण सविस्तर जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
तर मंत्रालयातील कार्यालयामध्ये काल संध्याकाळी 6:30 वाजता अज्ञात महिला फडणवीसांच्या कार्यालयामध्ये शिरली. याच वेळी मंत्रालयातील कार्यालयामध्ये शिरल्यानंतर त्या महिलेनं आरडाओरडा सुद्धा केलाय. एवढंच नाही तर या महिलेनं झाडांच्या कुंड्या फेकून दिल्या होत्या. शिवाय महिला दालनाबाहेर असलेल्या फडणवीसांच्या नावाची पाटी सुद्धा फेकून गेली आहे. पोलीस येईपर्यंत महिलेनं अक्षरशः पूर्णपणे नासधूस केली आणि मंत्रालयातनं तिनं पोबारा केला. त्यामुळे ही महिला पोलिसांच्या हाती लागली नाहीये. सध्या या महिलेचा पोलीस शोध घेत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.